सगळ्या मुली आल्यात का?
अगं सगळे आलं.
सगळ्यांची तयारी झाली का ग? तुझी तयारी झाली का?
अगं या गावात यायचं होतं म्हणून सगळ्याच्या आधी तयारी करून बसले.
हा का?
मग हा
का ग बाई? अगं नेहमीप्रमाणे मावशीबाई आपल्या दाराशी येते, मग आज का आली नाही, त्याला कारण काय?
हा आज का आली नाही म्हणून?
हा
अगं तिची तब्येत खराब झाली असल.
बाई गो, तुझी तब्येत खराब असल.
मग
अगं आपल्या मुलांची तब्येत खराब राहिली तर ते आपल्या दाराशी हजर राहते.
हो.
आपण देखील तिच्या घरी जायला पाहिजे. तिचा वाडा कोणाला माहिती आहे ग?
अगं मला माहिती.
किती वेळ गेलेली राहते?
अगं साळा गल्लीला एकशे पासष्ट राम लक्ष्मणाचे फोटो आणि तुळशीवंताचे झाड आहे.
खोली नंबर दारापुढे ग. तुला नक्की माहिती?
हो.
खरंच का ग?
हा
इमानदारी सांग. कार्यक्रम चालू झाल्यापासून पाहते, यो पोरगा बघ तुला कोणचा डोळा मारतोय.
हा कोणता ग?
यो यो यो
हे चष्मा वाला?
नाही ग, हे लाल शर्ट घालेले ना ते शर्ट.
मग अहो जर्किंग वाला.
आ
अगं तुला काय माहिती आहे का तो का माझा परका आहे?
काय कोण आहे ग?
सांगू?
कोण आहे सांग ना.
अगं तो किती गेला तर माझा सगळा चुलत भाऊ आहे.
तुझ्या भावासारखं आहे.
हो.
अगं त्याला भाऊ नको म्हणू, बघताना एवढं तोंड केलंय.
का ग?
दादा बेऊ नको, मी तुझ्याकडनं बोलते, तू पण ऐक नीट नीट ऐक जा.
कसं ग? काम दूर
खत लिखते हो खून से उसे शाही मत समझना, खत लिखते हो खून से उसे शाही मत समझना, यहाँ बैठे तेरे आशिक इसे भाई मत समझना. बरोबर का नाही? जायचं कसं, कोणाकडं कोणाकडे बघून आलेला मार्ग हा.
कसं पाहायचे नाही, हसायचे नाही, हा सोडायचं नाही.
मग चला. चालता बोलता मावशीबाईच्या घरी आलो.
आलो क्या काम धंदा करत असेल?
मावशीबाई घरात असेल, हाक मारल्याशिवाय.
हो करत येणार नाही.
पण मी हे काय बघते, अगं मावशीबाईचं दार तर लावेल दिसत ग.
अगं मावशीबाई झोपली असेल किंवा काम धंदा करत असेल.
अगं दार लावून कोणी धुना भांडे करत का?
मग
पहिला आवाज कोण देत?
बिजलीबाई.
बेटा छोटी
काय ग?
मार बरं या पिंट्याला तुझी गोटी.
नाही बा, अगं
तो नाही तो नाही तो मांग माग आहे त्याच्या.
अगं बाई, गल्लीमध्ये आम्ही गोट्या गोट्या खेळत होतो ग.
खरंच
मग गल्लीमध्ये गोटे गोटे नाही खेळत होती का दुपारी?
नाही ग नाही, लाजतोय तो तुला बघून. गोटी हरवली वाटतं त्याची, है ना?
अगं दुपारी गोटी हरवली काय?
आवाज देते ते आवाज.
हा देऊ का आता?
हा
लवकर देऊ?
नको, सकाळ सकाळ देजो.
नाही का बाई, आताच देते.
दे फटक्यात.
अगदी
खाल्लं नाही वाटतं. काय होतं जेवायला आज?
वाघाची भाजी.
काय नाही.
हॅलो.
का ग?
अगं बाई, मी ती मावशी पहिला आवाज हो.
तुम्ही देता आवाज कसा द्यायचा?
कसं द्यायचं आधी शिकून द्या.
मी शिकू? हा, आवाज कसा द्यायचा? खालची अशी दाबून धरायची, वरची पुरी मोकळी सोडायची बघ.
काय ग?
अगं आवाजाची मिठी
मग असं बोल ना बाई. देऊ का मावशी बाईला आवाज?
दे आवाज. हा दे.
अगं ये मावशी.
अगो बाई, आवाज तुम्ही देता?
हा देऊ
द्या बघू आवाज. हा, खाल्ल्यावाने आवाज द्या.
आता देऊ?
हा, मोठ्याने द्या.
आताच देऊ?
नको, मी स्वर्गवासी झाल्यावर दे.
माझ्याकडे लक्ष दे, मी हात देते.
तुझ्याकडेच लक्ष आहे, दे आवाज. का ग? अगं अशा अशी करत काय फिरती?
हा माझी बाल पाहते.
काय पाहती ग? मावशीबाईला पाहती?
हा
मला वाटलं त्या भाऊला डोळा मारती.
कोणता
हा ते बघ, ते बघ. हा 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 तोच. दे आवाज.
देऊ?
हा
कसं देऊ?
असा दे. दे आवाज. हो म्हणे बाई, भात कमी खाल्ला? भात नाही खाल्ला पोटभर? नाही
मी आवाज देऊ?
बाई, तुम्ही आवाज देता?
हा
आवाज कसा देता?
कसा?
आवाज कसा देता?
अगं असा आवाज देते, असा आवाज देते, काय या गावच्या भेंग्यात घालते.
कसा? अग त्याला भेंगा नाही म्हणतात, त्याला म्हणतात भोंगा.
अगं काय म्हणतात?
काय म्हणतात?
मला वाटलं भेंग्या.
भोंगा. राहू दे भोंगा, नाही तर म्हणशील या भाऊचा पंडित पोंगा. हे बघ
नाही, भोंगा बरोबर आहे.
काय मग पुढे चालेल तुझं. का ग?
अ?
काय म्हणते तू?
अगं मी तर आवाज दिला असता, पण तुला काय माहिती का?
हा काय
अगं इथे ते आले, ते
मायवत्ते म्हणजे कोण व?
ते पण तुला समजत नाही.
नाही
अगं माझा नवरा तुझा दाजी येले.
बाई बाई बाई, तुझा नवरा माझा दाजी.
आ बाई, मा लग्नाला सहा महिने झाले.
तुझं लग्न झालं सहा महिने? अगं मला तुझ्या लग्नात बोलवलं असतं, एखादी पत्रिका धडली असती, तुझ्या लग्नात आले असते, तुझ्या नवऱ्याच्या हातात एवढं तेवढं काही का होईना दिलं असतं.
हा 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 होय, काय दिलं असतं एवढं तेवढं?
तेवढं बी समजत नाही तुला?
नाही ना.
अगं नारळाचा गोटा आणि कमरेचा कोरदोडा म्हणते ग.
असं आहे का?
तुम्हाला कुठं पाहिलं?
हा काय
कुठं पाहिलं तू मला? कुठं पाहिलं नदीत?
तुला तुला मी कुठे पाहिलं असं?
हा हा तेच विचारते.
अगं मी तुला त्या घरी गेलते पाहायला.
असं आहे का?
मी ना नदीवर सुद्धा गेलते.
नदीवर कशाला जाणार मी?
मला वाटलं दोन हजारला गेले असं.
नाही ग नाही, तुला माहितीये का मी कुठे गेलते?
कुठे गेलती?
खानदेश फोरेन.
खानदेश पोरण.
हा
आणि आता तू कुठे?
कुठे?
खानदेश मध्येच आहे ना?
खानदेश मध्येच आहे. अगं माझ्यासाठी एक खानदेशच फोरम सारखं आहे बाई, हिंडून फिरून तिथं.
असं आहे का? तिथं
का ग चल ना, तुझा नवरा दाखव ना.
बाई मी माझा नवरा तुला दावते, पण त्यांना पाहून येडे चाळे करू नको.
हा अगं ते रिकाम काम सोडले मी, सांगावीला रिकाम काम सोडले मी. मी त्यांना बघून डोळा मारणार नाही.
नाही ना, तुझ्यावर भरोसा नाही ना मला.
नाही. अगं तुझा नवरा इतका हँडसम व्हायला चाललाय का?
मग अगं काय करते त्या सलमान खानला, काय करते त्या पुष्पा राजला?
हा हा बाई बाई बाई,
असं तर माझा हिरो दिसतो.
इतका भारी तुझा हिरो.
मग
काय करते त्या सलमान भाऊला, काय करते त्या पुष्पराजला?
आ राजला
इतका हँडसम आहे तुझा नवरा.
आ
अगं चल दाखव मला, आता मला बघू बघू वाटतोय.
चल मग.
हे बघा, कोणाचा का होईना नंबर लागल, फक्त तुम्ही दाबून बसा.
काय ग
अगं आवाज आला ग, चल दाखव.
माशी बोलला
अगं माझा दाजी कुठे ग कुठे ग कुठे ग कुठे ग कुठे?
तुझा दाजी तिथं आहे ग, तिथं आहे ग, तिथं आहे ग. तो बाय ती शाल पंघरून बसेले बाय टोपीवाला.
माय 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 ओ दाजी, आ हळूच हसायला आला. बहीण पटली वाटता. हा तुझ्यासाठी शाल पण आलेले बरं. थंडी वाजली तर गप कशी अजून शाल मध्ये शिरून जातो डायरेक्ट.
मग
थंडी वाजली तर पाहुण्यांनी त्यांनी आणलेले तुझ्यासाठी शाल. का हो दाजी, वहिनी आवडली? हातात वर करा, सगळ्यांना बघू द्या ना माझ्या दाजी येलेत म्हणून. असं का ग? दाजीचे फक्त दात चमकतय. दाजी भेटले कुठं तुला? कुठे भेटले?
अगं तुझी दाजी कुठे भेटले असं सातपुड्या पाड मध्ये.
हा सात पुढ्या पाड मध्ये.
हा हा त्यांचा फोन आला लगे दुडू दुडू पळून गेलते.
तू कशी गेली होती का तिथं? कशी गेली होती? दुडू दुडू.
हा
हा हळूहळूच पटवलं मग पुढले दातच नाही दाजी. अहो मग का कसा घेशाल असा काय आवाज दे?
कसा
का ग? तुला एक बात सांगू, तर माझ्या दाजीला बघून का नाही मला असे उरफाटे काटेवर राहिले बघ.
अगं त्यांचे नाव काय काय? हा
इसरून पण गेलते मी त्यांच्या पायरे. आले उरफाटे काटेवर राहिले मला.
मला माहिती मला माहितीच होता की त्यांना पाहू तुला असे उरफाटे काटे पुरतील.
हाव ना माय.
आता एक काम कर बाई, मी देते त्यांना सोडून आणि तू घे बाई करून.
अगं मी त्यांना करून घेतलं असत, पण ह्या गावात गाडी आली तेव्हा दाजीन ते काय म्हणले, बाई माझ्यावर ध्यान देऊ नको.
मग काय? हा
मी विचारलं का माझी लाईट का नाही म्हणे अशी डीम होऊन जाईल.
बापा कशी इज्जत घेऊन आली तुमच्या आली तुमची साली ना म्हणे. असं इज्जत घ्यायसारखे काम करू नका ना बाई.
का ग ते कोण तुझे
हा अगं ती माझी परशा, मी त्यांची आरची.
आणि तू त्यांची?
I love you Parsha, I love you Parsha. बोलत जा जरासं.
अगं ते मनातल्या मनात खुश आहेत. तिथंच बसा दाजी, इथं येऊ नका नाही माझी बहीण पळून जाईल. द्या आवाज.
आवाज देऊ देऊ.
हा दे ना वे.
अगे
हो म्हणे. अगं किती बी केल्या तर तुम्ही कच्च्या कैऱ्या.
बाई, आजकालच्या मुली म्हणजे आम्ही कच्च्याच काय.
हा
तुम्ही असा पिकलेला आंबा बरोबर ना, असा गाठून गोठून निपळून नापळून दाबून चेपून सगळा रस काढा बाई. सगळ्याच्या आधी ना या हिरोला द्या, त्याला लई चटक लागली आंब्याची.
अगं मी माझा रस दिला असता, पण दादा काय म्हणतोय, ताई तुमचा रस नका येऊ देऊ.
हा मग
मी विचारलं, अरे हा दादा ते म्हणले बाई तुमचा रस राहू द्या म्हणे, फक्त या ताईचा रस येऊ द्या म्हणे असा वर पहिला.
हा नको नको नाही ना. हा
आवाज देऊ? सगळे विसरून राहिले मी. आवाज देऊ का?
अगं बाई लवकर आवाज द्या आणि बोलून घ्या.
देऊ आवाज?
हा
आगे
कसं पाणी पडय, कसं पाणी पडय, दकी दकी तुला मन जीव झुरय. कसं पाणी पडय, कसं पाणी पडय, दकी दकी तुला मन जीव झुरय.